1920 सालापासून अमळनेरसह परिसरातील ग्राहकांना अविरत सेवा देणारे, ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले एकमेव हॉटेल म्हणजेच इंद्रभुवन हॉटेल. इंद्रभवन आपल्या नवीन प्रवास येत्या 9 मे पासून सुरुवात करीत आहे. पूर्ववत त्याच जागेवर नव्या रंगात, नव्या ढंगात व नव्या स्वादात सेवेचा शुभारंभ होत आहे. या ठिकाणी पारंपरिक नाश्त्यासोबत दिल्ली चाट, पावभाजी व चायनीजची मेजवानी देखील मिळणार आहे. 9 मे शुक्रवारी सायंकाळी 6 वाजता हॉटेलचे उद्घाटन परमपूज्य संत श्री प्रसाद महाराज, परमपूज्य आनंद जीवन स्वामी व परमपूज्य योगी स्नेह स्वामी धुळे यांच्या शुभाशीर्वादाने होणार आहे. तरी सदर प्रसंगी आशीर्वाद देण्यासाठी सर्व हितचिंतकांनी अवश्य यावे असे विनम्र आवाहन मनीष जगदीश जोशी, सोनल मनीष जोशी, दर्श मनीष जोशी आणि समस्त जोशी परिवाराने केले आहे. हॉटेल इंद्रभुवनचा स्वादिष्ट व दैदिप्यमान इतिहासावरती एक नजर टाकूयात. सन 1920मध्ये स्वर्गीय उमाशंकर जोशी हे भावनगर, गुजरात येथून अमळनेर शहरामध्ये स्थायिक झाले. येथील गरजांचा अभ्यास करून त्यांनी सुरुवातीस कडधान्य व डाळीचा व्यवसाय सुरू केला. या व्यवसायामुळे ते दालवाले महाराज म्हणून लोकप्रिय झाले. व्यवसायात यश मिळाल्यानंतर हॉटेल इंद्रभुवनच्या माध्यमातून हॉटेल व्यवसायास प्रारंभ केला. या हॉटेलमध्ये मिळणारे दर्जेदार, चविष्ट व रास्त दरात मिळणाऱ्या पदार्थांमुळे अल्पावधीतच हॉटेल इंद्रभुवन लोकप्रिय झाले. पुढे हॉटेलची धुरा स्वर्गीय वेणीशंकर जोशी यांनी समर्थपणे सांभाळली. त्यांनी स्वातंत्र्य लढ्यातही सहभाग घेतला. त्यांना कुस्तीची खूप आवड होती. त्यामुळे त्यांनी त्या काळात अमळनेरमध्ये कुस्तीच्या मोठमोठ्या दंगली भरविल्या. त्या काळात त्यांनी दारासिंग व गामा पैलवानसारख्या दिग्गज पैलवानांना अमळनेरमध्ये बोलविले होते. कुस्ती क्षेत्रातील त्यांच्या योगदानामुळे ते महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघटनेचे उपाध्यक्ष झाले होते. आर्थिक परिस्थितीने गरीब असलेल्या अनेक पैलवानांना ते स्वखर्चाने खुराक पुरवीत होते. त्यानंतर स्वर्गीय हसमुख जोशी, त्यांच्यानंतर स्वर्गीय जगदीश वेणीशंकर जोशी, स्वर्गीय कन्हैयालाल जोशी यांनी इंद्रभुवनची लोकप्रियता अबाधित ठेवली. हॉटेल व्यवसायाची परंपरा पुढे चालवत अशोक वेणीशंकर जोशी आणि हसमुख जोशी यांनी सुद्धा व्यवसाय वाढवण्यासाठी विशेष प्रयत्न केले. आता सुमारे 105 वर्षांनंतर हॉटेल इंद्रभुवनमध्ये स्वादिष्टतेचा तोच दर्जा जपत त्याला पुन्हा नवीन व भव्य स्वरूप दिले आहे. जुन्या इंद्रभुवन हॉटेलच्या जागी आता आम्ही ग्राहकांना अधिक चांगली सेवा देता यावी यासाठी नवीन इमारत उभी केली आहे. भजी, पोहे, स्पेशल मिसळ, रस्सावडा, पाववडा, फरसाण आदी पदार्थ हे सर्व पूर्वीसारखे चविष्ट व दर्जेदार पदार्थ आहेतच. तर आता दिल्ली स्पेशल चाट, दहीवडा, पाणीपुरी, भेळ, पापडी चाट, राजकचोटी इत्यादी हे खास दिल्लीहून आलेले अनुभवी कारागिरांच्या हातून मिळणार आहे.
तसेच मुंबई स्पेशल पावभाजी यासाठी मुंबईहून खास बोलवलेले पारंपरिक कारागीर, चायनीजसाठी नेपाळचे कुशल कारागीर बोलवलेले आहेत. यासोबतच मावा मिठाई, ड्रायफ्रूट मिठाई, बंगाली मिठाई, पनीर इत्यादी मिळणार आहे. तेव्हा एकदा हॉटेल इंद्रभवनला निश्चितच भेट द्या.